बुटीबोरीमध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस सोहळा साजरा. आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी बुटीबोरीमध्ये देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने इंडोरामा गेट नंबर 3वर भाजपा कामगार आघाडी प्रणित विदर्भ कामगार संघटनाच्या वतीने सकाळी 7 वाजता भाजपा कामगार आघाडी महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय बल्लू श्रीवास यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विदर्भ कामगार संघटनेचे पदाधिकारी माननीय बबलू भुजाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी संघटनेचे पदाधिकारी, संघटन प्रमुख रामबाबू प्रजापती, दिलीप उगले, गणेशभाई पराते, सूरज भलमे, विठ्ठलभाऊ माडोकार, सुरेंद्र झाडे, राजेश झाडे, योगेंद्र गेदाम, चंदू गिरडे, समस्त कामगार वर्ग प्रामुख्याने हजर होते. तसेच गेट नंबर 5वर इंडोरामा विदर्भ कामगार संघटनेचे अध्यक्ष माननीय विनोद कारमोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. संघटनेचे पदाधिकारी किशोर भोगे, सुधाकर रामटेके, हरिचंद्र बारेवार व समस्त कंत्राटी कामगार, महिला कामगार उपस्थित होत्या. यावेळी औद्योगिक वसाहतमधील भारकस येथील मदर टेरेसा शाळेमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण city India news channel Butibori नागपूरचे प्रतिनिधी शरद कबाडे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी माननीय गजानन पारसे, गणेश पराते, मदर टेरेसा शाळेच्या संचालिका सुनीता पारसे मॅडम, कल्याणी गावंडे मॅडम, शाळेतील चिमुकले भगवान श्रीकृष्णाची व भारतमातेची वेशभूषा करून हजर होते. बुटीबोरी शहरातील महाकाली महिला फाउंडेशन यांच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण माननीय गणेश पराते सर यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन आणि ध्वजारोहण शंकरराव भागवतकर यांच्या हस्ते करण्यात आले. मंचावर कामगार प्रतिनिधी विनोद मानकर, वसंता नागपुरे, हरीश बेदरकर, गणेश पराते, भारती काका हे प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन सुनील विश्वकर्मा यांनी तर खुशाल कोरेकर, दिनेश कुटे, निवृत्ती वानखडे व परिसरातील असंख्य कामगार उपस्थित होते. आभार सुरेश बेलसरे यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कवाडे, बुटीबोरी.